Mahur कृषी उत्पन्न बाजार समितीची सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाला शनिवारी 7 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 8 वाजता सुरुवात झाली. मतदान सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. आजी आमदार भीमराव केराम व माजी आमदार प्रदीप नाईक या दोघांनीही आपल्या पॅनलचा तंबू सोडला नसल्याने ही निवडणूक अगदी चुरशीची होईल अशी संभावना व्यक्त केली जात आहे. प्रत्यक्ष मतदानाला 8 वाजता सुरुवात झाली. दोन्ही पॅनलचे पाठीराखे मतदारांचा पाठिंबा मिळविण्यासाठी मतदान केंद्रापर्यंत त्यांची पाठ सोडत नसल्याचे दिसून आले. दुपारी 2 वाजेपर्यंत सोसायटी मतदारसंघातून 74 ते 69%, ग्रामपंचायत मतदारसंघातून 78 ते 5% व हमाल मापाडी मतदारसंघात 100% मतदान पार पडले होते. निवडणूक निर्णय अधिकारी योगेश बाकरे यांच्या नेतृत्वात 37 कर्मचारी कर्तव्यावर होते. 16 जागेसाठी 36 उमेदवारांचे नशीब आज मतपेटीत बंद झाले. व्यापारी मतदारसंघातून अतिश गेंटलवार व पवन जयस्वाल यांची निवड बिनविरोध झाली आहे. हमाल मापाडी मतदारसंघातून आपलाच उमेदवार निवडून आल्याचे दर्शविण्यासाठी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या समर्थकांनी त्यांच्या उमेदवारावर गुलाल उधळून जल्लोष केला. उपविभागीय पोलीस अधिकारी DS Shingare व पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार, सब इन्स्पेक्टर पालसिंग ब्राह्मण, आनंद वाठोरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
नाही, जुन्या जाणत्या नेतृत्वाने सहकारी तत्वावरती ज्या काही शेतकऱ्यांशी निगडीत असणाऱ्या संस्थांचं निर्माण जे केलेलं आहे, आता या संस्थेचं खऱ्या अर्थानं त्याचं संगोपन, त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी या संस्था अगदी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्याचे उद्दिष्ट आहे त्याची पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला अतिशय महत्त्व या ठिकाणी आलेलं आहे. आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाशी जोडून एक उत्तर याच्यासाठी आहे. आपल्याला वाटत असेल की या ठिकाणी भाजपा, काँग्रेस, शिवसेना आणि आमचे मित्र सचिन नाईक अशा पद्धतीचे आम्ही आघाडी करून या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, बळीराजा विकास पॅनलच्या नावाने निवडणूक लढवतो. याचा अर्थ असा आहे की ही पक्षविरहित निवडणूक आहे. शेतकऱ्यांची पोरांनी शेतकऱ्यांच्यासाठी असणारी संस्थेचं संरक्षण करण्यासाठी म्हणून ही निवडणूक ते स्वतःहून त्या ठिकाणी लढवत आहेत. त्यामुळे राजकीय समीकरण भविष्यामध्ये आपल्याला दिसेल याच्यामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. परंतु ज्या पद्धतीने अहंकारपणा ज्यांच्यामध्ये आहे, पैशाच्या भरोश्यावर सगळ्या गोष्टी आम्ही हे पूर्ण करू शकतो अशी जे त्यांचा जो विश्वास होता, परंतु ही जी ग्रुप आम्ही निर्माण करून हे निवडणूक लढवतो आहोत, या ठिकाणी मतदारांच्या भरोशावर ही निवडणूक आमची त्या ठिकाणी आहे आणि खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये राजकीय समीकरण या ठिकाणी बदलतील आणि एकूणच पुढच्या राजकीय दिशासुद्धा त्या ठिकाणी बदलल्याचं चित्र आपल्याला दिसेल. पुढच्या समीकरणाची आपण वाट बघत बसू.
निवडणुकीचं काय वाटतं?
ते निवडणुकीत तर आम्ही आता सगळ्याच बाजूने आम्ही प्रचारामध्ये होतो. प्रत्यक्ष मग सोसायटी मतदारसंघ असेल की ग्रामपंचायत मतदारसंघ असेल, आता दोन व्यापारी मतदारसंघातून बिनविरोध निवडून आले. आता ते सेले पांघरून घेतले तो भाग वेगळा, ते कोणाचे आहे ते नंतर निष्पन्न होईल. परंतु ह्या एकंदरीत सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही प्रवास केल्यानंतर 100% शेतमजूर शेतकरी बळीराजा विकास पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
इथे जे निवडणूक पार पडली आहे, सेवा सहकारी सोसायटीमध्ये 85.19% मतदान झालेलं आहे दुपारी 2 वाजेपर्यंत. ग्रामपंचायतमध्ये 74.05% मतदान झालेलं आहे. हमाल व मापाडीमध्ये 40पैकी 40 मतदान झालेलं आहे, म्हणजे 100% मतदान झालेलं आहे. सर्व मतदान शांततेत आणि सुव्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.